फेब्रुवारी महिन्यात आलेली आहे महाशिवरात्र आणि ही महाशिवरात्र नक्की कोणत्या तारखेला आहे, त्याचबरोबर त्या दिवशीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, पूजा कोणत्या काळामध्ये करायची आहे, निशित काल नक्की काय असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळतील. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, महाशिवरात्रीचं व्रत हे प्रत्येक शिवभक्तासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत पवित्र असं व्रत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली असता सर्व पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. म्हणूनच शिवभक्त मोठ्या श्रद्धेने महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करतात आणि शिवपूजन सुद्धा करतात. आता दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्र आली आहे, पण ती नक्की कोणत्या तारखेला आहे तर ते आता बघूया. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी माघवद्य चतुर्दशी सुरू होत आहे आणि सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी या चतुर्दशीची सांगता होते. अन्य व्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्रीच्या व्रतात मात्र निशित कालाला महत्त्व असून या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्रीच केलं जातं. त्यामुळेच महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला साजरी होईल. याच दिवशी शिवपूजन केलं जाईल. म्हणजेच काय तर महाशिवरात्र असणार आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांना जलाभिषेक करायचा असेल तर त्यासाठीचा शुभ मुहूर्त काय आहे ते आता बघूया. जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त आहे रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते बारा वाजून एक मिनिटांपर्यंतचा. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. पहिला प्रहर म्हणजेच संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. दुसरा प्रहर असतो रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. तिसरा प्रहर मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत. चौथा प्रहर असतो शेवटचा प्रहर अर्थात सत्तावीस फेब्रुवारीला असेल तो पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथ काल तो मात्र रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. उपवास, पूजा, जागरण ही महाशिवरात्रीच्या व्रताची तीन प्रमुख अंग आहेत. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजा केली जाते. मघाशी जे मी तुम्हाला चार प्रहर सांगितले त्यांचे मुहूर्त सांगितले, या प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजन केलं जातं, त्यालाच यामपूजा असं म्हटलं जातं. आता महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यांना व्रत करायचं आहे तर ते व्रत नक्की कसं करावं, तर महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी अर्थात माघवद्य त्रयोदशीला एक वेळ भोजन करून राहावं.
आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी अर्थात चतुर्दशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर या व्रताचा संकल्प करावा. मग शिवपूजन करावं, दिवसभर उपवास करावा. प्रदोष काळामध्ये शिवपूजन करून रात्री जागरण करावं. हे जागरण म्हणजेच संपूर्ण रात्र भगवान शिवशंकरांच्या ध्यानामध्ये, पूजेमध्ये, नामस्मरणामध्ये व्यतीत करावी. महाशिवरात्रीच्या व्रताबद्दल सांगायचं झालं तर तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातली वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते आणि म्हणून प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते. पण माघ वद्य चतुर्दशीची जी रात्र आहे ती मात्र महाशिवरात्र असते. शिवरात्रीचे सुद्धा प्रकार आहेत. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे पाच प्रकार आहेत. त्यापैकी महाशिवरात्र ही सर्वात श्रेष्ठ मानली जाते. पण बाकीच्या प्रकारांचं काय, त्या नक्की कधी असतात? रोजची रात्र ही नित्य शिवरात्र मानली जाते. शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र असते. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीची रात्र ही मासिक शिवरात्र असते आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली ही रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. मंडळी, आपल्याला खूप काही करायला जमलं नाही तरी महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची मनोभावे केलेली पूजा ही मनोकामना पूर्ण करून देणारी असते. पौराणिक कथांनुसार याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा केला जातो असंही म्हटलं जातं. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करताना मात्र एका गोष्टीची काळजी नक्की घ्यावी की उपवास आहे म्हणून उपवासाचे पदार्थ भरपूर खावे असा उपवास नसतो. आपल्या शरीराला झेपेल अशा पद्धतीने जसा जमेल तसा उपवास करावा, पण उपवासाच्या पदार्थांचा मारा शरीरावर करू नये. उपवास म्हणजेच खाण्यावर नियंत्रण, मनावर नियंत्रण आणि संपूर्ण लक्ष ईश्वरचरणी लावणं हा उपवासाचा खरा अर्थ आहे. आणि या पद्धतीने केलेला उपवासच ईश्वरापर्यंत पोहोचतो हे सुद्धा तितकंच खरं. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.